आगामी पालिका निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना तयारीला लागली आहे. पालिका निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून लढा आपल्या मुंबईचा असा नारा देण्यात आलेला आहे. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेने दिलेल्या नाऱ्यानंतर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडून टीकास्त्र डागण्यात आलंय. लढा मुंबईचा, नारा ठाकरेंचा. पालिकेसाठी उद्धव ठाकरेंची मोर्चे बांधणी. पालिकेची तयारी, ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर उतरणार. महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले. याच पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना आता तयारीला लागली आहे. लढा आपल्या मुंबईचा हा नारा घेऊन आता ठाकरेंची शिवसेना प्रचाराचा नारळ फोडणार आहे. पालिका निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता रणनीती आखली जाते आहे. आगामी मुंबई महापालिकेसाठी ठाकरे गटाकडून रणनीतीला सुरुवात करण्यात आली आहे. 9 जून पासून ठाकरे गट रस्त्यावर उतरून पालिका निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहे. 9 जून रोजी ठाकरे गटाच्या वतीनं मुलुंड इथल्या कालिदास सभागृहात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. मेळाव्याला आदित्य ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वातच ठाकरेंची शिवसेना निवडणूक लढवणार आहे. 9 जून नंतर ठाकरेंची शिवसेना मुंबईतील विविध प्रश्नांवर आंदोलन करणार आहे. धारावीच्या पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक होण्याची शक्यता आहे. ठाकरेंची शिवसेना पालिकेसाठी मोर्चे बांधणी सुरू करणार आहे. दरम्यान यावरून आता भाजपनं त्यांच्यावर टीका केली आहे. आदित्य ठाकरेंना वाचवण्यासाठी उद्धव ठाकरेंचा लढा सुरू असल्याचं टीकास्त्र भाजप मंत्री नितेश राणेंनी डागलं.
ही मोहीम लढा आपल्या शिवसेनेसाठी आहे की लढा आपल्या आदित्यला वाचवण्यासाठी आहे, हा पहिलं तरी स्पष्टीकरण द्यावं. कारण का आता जो त्यांचा बाजार उठलेला आहे uddhav thackeray आणि संजय राजाराम राऊतचा, ज्या पद्धतीने सगळे जवळचे निष्ठावान सैनिक महायुती म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर चालले असल्यामुळे आता बाजार उठल्यामुळे हे सगळी मोहीम बाहेर येत आहे आणि म्हणून तो काय शिवसैनिकांसाठी दौरा नाही आहे, पण त्यांच्या आदू बाळासाठी आहे.
भाजपच नव्हे तर शिंदेच्या शिवसेनेकडून देखील ठाकरेंच्या सेनेवर हल्लाबोल करण्यात आलाय. उद्धव ठाकरेंनी मुंबईचं वाटोळ केल्याची सडकून टीका संजय शिरसाट यांनी केली आहे. तसंच पालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल असा दावाही संजय शिरसाट यांनी केला.
नाही नाही, लढा आता मुंबईचा कसला आला? बरं झालं आणखीन त्यांनी आणखीन मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही, आणखीन तो तो सूर आवडला नाही. हे तिसऱ्या पट्टीमध्ये तो सूर होतील ते.
आपली मुंबई आता गुजरातकडे जाणार, महाराष्ट्रापासून तुटणार, हे आणखीन वाक्य बाकी आहेत, हे डायलॉग बाकी आहेत. म्हणून मुंबईचा वाटोळं करणाऱ्यांच्या हातात आता मुंबई राहणार नाही, तर ती शिवसेना भाजपच्या ताब्यात राहील आणि आमचा भगवा तिथे फडकेल.
सुप्रीम कोर्टानं पालिका निवडणुकीला हिरवा कंदील दिल्यानंतर येत्या काही महिन्यातच पालिका निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी सुरू आहे. मात्र येत्या 9 जून पासूनच ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर उतरून पालिका निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहे. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, Mumbai.